क्रांती न्यूज सर्व सामान्यांचा सटाना तालुक्यातील श्री पुरवडे ग्रामपंचायत हद्दीतील टिंगरी या गावात दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी एका अज्ञात वांदराला विजेच्या तारेचा शॉक लागून वानर गंभीररित्या जखमी झाले होते ही बातमी कळताच तात्काळ वन कर्मचारी कोळीदादा यांना कळल्यानंतर त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तीन तासाच्या अथक प्रयत्नातून त्या वांढराला ताब्यात घेण्यात आले त्याला योग्य उपचारासाठी आता ताराबाद इथं नेण्यात आलंय घटनास्थळी टिंगरी गावातील ग्रामस्थ तरुणांनीही सहभाग घेतला त्या वांढराला जोदान मिळाले सदर घटनास्थळी वन कर्मचारी कोळीदादा मोरेदादा मनसुरी पवार आदी वन रक्षक उपस्थित होते त्यांचे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून आभार मानले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी हवेली वामन शिंदे नामपूर सटाना श्रीपूर ग्रामपंचायत अंतर्गत येणारं टिंगरी गाव आणि टिंगरी गावामध्ये एक वानर या ठिकाणी इलेक्ट्रिक डिपीला लटकून पडलं होतं ते अत्यंत जखमी झालं होत त्यानंतर ग्रामस्थांनी ती बातमी माझ्याकडे कळवली त्यानंतर मी, मी आदरणीय वन कर्मचारी कोळी दादा यांना ती बातमी कळवली त्यांनी तात्काळ कुठलाही विलंब न लावता या ठिकाणी ते उपस्थित झाले परंतु वानर हे खूप जखमी अवस्थेत होत ते सैरा वैरा या ठिकाणी पळत होत त्याचा जीव घेऊन त्यांच्या सर्व टीमचं मग मनसुरी दादा असतील मोरे दादा असतील अजून मला वाटतं तुमचं सर... लक्ष्मणजी पवार दीपकजी पवार आणि आमच्या टिंगरी गावातील सर्व ग्रामस्थ तरुण कंपनी यांच्या कथक प्रयत्नाने त्या वानराला या ठिकाणी आता त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे त्याच्यावरती आता योग्य उपचार करून ते त्याला कुठंतरी एक चांगल्या जंगलामध्ये सोडतील मी प्रथम त्यांचं सर्वांचं त्यांच्या टीमचं आणि अशा कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो तुमची सेवा अपार आहे तुमच्या अपार सेवेला या ठिकाणी नमन करतो नक्कीच या ठिकाणी त्यांनी जे कार्य केलं ते बिचाऱ्याला जुदान मिळेल त्यांच्या या कथक प्रयत्नांना या ठिकाणी यश आलं त्यांचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी माझ्या श्रीपुर गावाच्या वतीने आणि टिगरी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा मनात आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा